हॅलो भाऊ, लेटर दिलेत म्हटलं.
असं आहे का रोहित दादा?
हां, दिले दिलेत. त्या आर टी ओने त्यांना फोन करल्यात त्याच्यामुळे मग मग सर ते ते आर टी ओने घेतलं.
चांगलं आहे मग. होईल का सुविधा सॉल्व होईल का? कारण की हां, मला आहे ना बाहेर गावातून मेसेज यायला लागेल. मी तो रोड मॅप टाकेल होता.
नाही नाही, टोल नाका फ्री करायला लागत ना भाऊ.
चालेल चालेल, एकदम भारी काम होईल.
तो कृष्ण.
गाडीले काहीतरी बॅनर वगैरे पाहिजेत का मग ना जे येणार आहेत शुभम?
हां, बॅनर लागली जात ना आपल्या साधा बी लावत तरी कलर स्टिकर.
चालेल चालेल. रोहित दादा, मी तिथं आलो होता आता कार्यक्रमास्थळी.
हां
अं, काय ते विक्की भेटला मला तर ब-
हां
आपली बोलेरो देतोय, तिथं आणून ठेवतो मी आता.
बोला.
का हो, आणि ॲम्ब्युलन्स पण पाठवावी लागेल का?
चालेल, बरोबर. हां, ॲम्ब्युलन्स बी लागणार ना भाऊ.
हा, मग तो कर द्यायच्या सचिन पाटील आहे, त्याला सांगितलं आहे, ती पण इमर्जन्सीसाठी तिथंच उभी करून घ्यायच्या.
ॲम्ब्युलन्स हां, तिथे उभं करून देऊ, चालेल. सांगून देतो ना.
हो हो, चला, thank you.
हो हो हो.